नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे विशेष सरकारी वकील उज्वल निकम आता निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. ते कोणत्या विधानसभा किंवा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार, ते कुठल्या पक्षासाठी निवडणूक लढवणार, बघूयात हा रिपोर्ट. जळगाव लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उमेदवारीसाठी राज्याचे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्वल निकम यांच्या नावावरती चर्चा झाली आहे. मात्र त्यांची सहमती घेतल्यानंतरच पुढील निर्णय घेण्यात येणार आहे. तर रावेर लोकसभा मतदारसंघासाठी अरुण गुजराती आणि माजी आमदार संतोष चौधरी यांच्या नावाबाबत चर्चा झाली आहे. याबाबत जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांनी सांगितलं की जळगाव लोकसभेसाठी माजी खासदार ॲडव्होकेट वसंतराव मोरे, अमळनेरचे माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल भाईदास पाटील, चाळीसगावचे प्रमोद पाटील यांच्या नावावरती चर्चा झाली आहे. तर रावेर लोकसभा मतदारसंघासाठी माजी विधानसभा सभापती अरुण गुजराती यांचं नाव सुचवण्यात आलंय. माजी आमदार संतोष चौधरी यांच्याही नावाबाबत चर्चा झाली आहे. या बैठकीत जळगाव लोकसभेच्या उमेदवारीसाठी राज्याचे विशेष सरकारी वकील उज्वल निकम यांच्या नावाबाबतही चर्चा झाली आहे. त्यांचं नाव सुचवण्यात आल्यानंतर त्यावरती सहमती झाली. मात्र ॲडव्होकेट निकम यांची सहमती घेतल्यानंतरच त्या संदर्भातली पुढची प्रक्रिया करण्यात येईल. विधानसभेचे माजी सभापती अरुण गुजराती यांच्याकडे ॲडव्होकेट निकम यांच्याशी चर्चा करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. ॲडव्होकेट निकम यांचा नकार आल्यास अनिल भाईदास पाटील यांच्या नावावरती विचार होऊ शकतो.